बघा, रोज सकाळी सूर्यप्रकाशामध्ये फिरणं हे तर सगळ्यात छान होतं, पण धकाधकीचं जीवन, स्ट्रेसफुल लाईफ, घाईने ऑफिसला पोचायचं आहे या नादामध्ये आपण मॉर्निंग वॉकला जाणं विसरून गेलोय. आता नॅ नॅचरल कॅल्शियम कशात आहे? सोपा प्रश्न. बघा, आज जर आपण एक्सरे बघितला एखाद्या व्यक्तीचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसलं की ऑस्टिओपोरोसिसला सुरुवात झालेली आहे, म्हणजे तुमची हाडं वीक व्हायला लागली आहेत, you need calcium. मग काय आहारात बदल करायचे? एखादं झाड आहे, ते वीक व्हायला लागल्यावर आपल्याला काय दिसतं की त्याची बार्क असते तिथे त्याला ना असं ते त्याची सालपटं निघायला लागतात. म्हणजे झाडाचं जसं खोड हे महत्त्वाचं आहे, तसं आपली हाडं ही खूप महत्त्वाची आहेत की जी कॅल्शियममुळे त्याच्यामध्ये ताकद निर्माण होत असते, म्हणजे तो अस्थिधातू असतो. मग अशा वेळेला नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर मानसी आपल्या सगळ्यांचं लाईफ मंत्रा विथ डॉक्टर मानसी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आजचा भाग खूप छान, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे का, हल्ली आपण बघतो की कॅल्शियम सप्लिमेंट सर्रास घेतल्या जातात, पण ह्या का घ्यायला लागतात, ह्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, आणि नॅचरली कॅल्शियम शरीरातलं कसं वाढवायचं, शरीरात कॅल्शियम बनतं का, आणि कॅल्शियम कमी झाल्यावर काय लक्षणं दिसतात, हे आज आपण आपल्या एपिसोडमधनं जाणून घेणार आहोत. बघा, कॅल्शियम असा एक स्रोत आहे ना की तो आपल्या हाडांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपली हाडं जर स्ट्रॉंग नसतील तर आपल्या मुवमेंट्स कशा होणार, आणि मुवमेंट स्ट्रॉंग नसतील तर चालणार कसं, उठताना बसताना बॉडी पेन, गुडघ्याला सूज येणं, सकाळी उठल्यावर टाच दुखणं. आपल्या शरीरामध्ये आपण बघतो की सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. यातला अस्थि धातू म्हणजे तुमचं कॅल्शियम कमी झालं की आपल्या शरीरामध्ये ह्या वेदनांची सुरुवात होते. आजकाल जेवढं हवं तेवढ्या चांगल्या क्वालिटीचं दूध मिळत नसल्यामुळे मला असं वाटतं की हे कॅल्शियम आपल्या शरीरात आपोआप कमी मिळायला लागलं. कारण कॅल्शियम काही शरीरात तयार होत नाही, तर ते आपण जे अन्न सेवन करतो त्यातनं आपल्याला मिळत असतं. बघा, रोज सकाळी सूर्यप्रकाशामध्ये फिरणं हे तर सगळ्यात छान होतं, पण धकाधकीचं जीवन, स्ट्रेसफुल लाईफ, घाईने ऑफिसला पोचायचं आहे या नादामध्ये आपण मॉर्निंग वॉकला जाणं विसरून गेलोय आणि त्यामुळे कोवळा सूर्यप्रकाश मिळत नाही, सतत एसीत बसणं आणि हाडांची कमकुवता आपल्याला सुरुवात होते आणि मग आपल्याला कोणत्याही कॅल्शियमच्या सप्लिमेंट्स लिहून दिल्या जातात आणि त्या आपण रोज घ्यायला सुरुवात करतो. पण या कॅल्शियम सप्लिमेंट्स जर आपण अतिप्रमाणात घेतल्या तर शरीरामधले काही प्रमाणात क्षार वाढून किडनी स्टोन होणं, टाचदुखी वाढणं, युरिक ॲसिडचा त्रास होणं किंवा अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टींचा त्रास आपल्या शरीराला होऊ शकतो.
आता नॅ नॅचरल कॅल्शियम कशात आहे? सोपा प्रश्न. बघा, आज जर आपण एक्सरे बघितला एखाद्या व्यक्तीचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसलं की ऑस्टिओपोरोसिसला सुरुवात झालेली आहे, म्हणजे तुमची हाडं वीक व्हायला लागली आहेत, you need calcium. मग काय आहारात बदल करायचे? बघा, सोप्या सोप्या गोष्टी आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत तुम्ही काय घेऊ शकता. You can manage your daily schedule with all these supplements. बघा, अळीव, अळीवाचा लाडू पूर्वी घरी बनवला जायचा. अळीवामध्ये खूप हाय रिच असं कॅल्शियम असतं, पण ते उष्ण असल्यामुळे आठवड्यातनं एकदा तुम्ही अळीवाचा लाडू नक्की घेऊ शकता किंवा दुधात भिजवून तुम्ही हे अळीव घेऊ शकता की ज्यामुळे तुमच्या हाडांना बळकटी मिळते. दुसरा कंटेंट म्हणजे नाचणी. अतिशय महत्त्वाची राग रागी आहे की जिची भाकरी तुम्ही घेऊ शकता, नाचणीची उकड करू शकता, नाचणीचे डोसे घेऊ शकता. म्हणजे जर सोमवारी तुम्ही अळीवाचा लाडू घेणार असाल तर मंगळवारी तुम्ही हा नाचणीचा डोसा नक्की घेऊ शकता. राजगिरा, राजगिऱ्यामध्ये पण खूप हाय रिच असं कॅल्शियम असल्यामुळे राजगिऱ्याचा लाडू तुम्ही घेऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला कॅल्शियम मिळायला सुरुवात होते. बघा, कॅल्शियम योग्य प्रमाणात असेल ना तर चेहऱ्याला सुरकुत्या येत नाहीत, केस गळत नाहीत, हाडांचा स्ट्रॉंगनेस असतो, खूप वेळ उभं राहून पाय दुखत नाहीत. त्यामुळे तुम्ही कायम चेक करा की तुम्हाला शरीरामध्ये तुमचे दोष कसे तयार होत आहेत. चौथा महत्त्वाचा कंटेंट आहे म्हणजे जो आपल्या घरी कायम असतो म्हणजे कोथिंबीर. आज कोथिंबीर आपण दररोज आहारात वापरतो, पण या कोथिंबीरीचा रस जर तुम्ही आहारात घेतलात तरी पण तुमचं कॅल्शियम वाढू शकतं. खारीक, खारीक बघा कशी आहे, घट्ट, बरोबर आहे. तिचं लक्षणच आपल्याला दिसतं की तोडायला त्रास होतो, म्हणजे it's very good for your bones, तुमच्या अस्थि धातूसाठी खूप महत्त्वाची आहे. एखादं झाड आहे ते वीक व्हायला लागल्यावर आपल्याला काय दिसतं की त्याची बार्क असते तिथे त्याला ना असं ते त्याची सालपटं निघायला लागतात. म्हणजे झाडाचं जसं खोड हे महत्त्वाचं आहे तसं आपली हाडं ही खूप महत्त्वाची आहेत की जी कॅल्शियममुळे त्याच्यामध्ये ताकद निर्माण होत असते, म्हणजे तो अस्थिधातू असतो. मग अशा वेळेला तुम्ही डिंकाचा उपयोग करू शकता. डिंक तळून तुपामध्ये भिजवून जर दुधाबरोबर घेतला तर कॅल्शियमचा सगळ्यात उत्तम स्रोत हा डिंक असतो. लहान मुलांना कोणत्याही प्रोटीन पावडर्स देण्यापेक्षा डिंक तुपाबरोबर द्या किंवा डिंक दुधाबरोबर द्या, त्यांनी त्यांना खूप उत्तम फायदा आपल्याला होताना दिसून येतो. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण जे खातोय ते आपल्याला पचतंय का हे आपण बघायला पाहिजे. जर आपल्याला कॉन्स्टिपेशन होत असेल तर सारकिट्ट विभाजन होऊन जो आपल्या शरीराला रसधातू, रक्तधातू हा मिळायला पाहिजे तो मिळाला नाही, जर पचनच नीट नाही झालं तर मला सांगा की कुठनं धातू चांगले तयार होणार आहेत. आपण नुसतं कॅल्शियम बाहेरून घेत राहिलो पण ते शरीरात शोषलंच गेलं नाही तर काय फायदा आहे. मग हे कॅल्शियमचं शोषण आपल्या शरीरात योग्य प्रमाणात होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या आहारामध्ये तुपाचा वापर होणं. गाईचं तूप हे गरम पाण्याबरोबर तुम्ही रात्री घेऊ शकता, दुधातनं घेऊ शकता किंवा आपला जो परोठा असतो किंवा पोळी असते त्याला लावून तूप घेऊ शकता. पण कायम लक्षात ठेवा, तूप हे कधी डायरेक्टली गरम करू नका. डबल बॉयलर मेथडनीच ते तूप पातळ करून घ्या किंवा तुम्ही गरम गरम भातावरती तूप घ्या, गरम गरम आमटीत तूप घ्या, की ज्यामुळे तुमचा कोलेस्ट्रॉल वाढणार नाही, उलट ते तुमच्या शरीराला एका वंगणासारखं काम करेल. लहान बाळ असतं, आईचं दूध घेत असतं, त्याच्यातनं कॅल्शियम मिळत असतं. तसंच आपण त्याच्या अंगाला तेलाचा मसाज करत असतो. पहिले एक वर्ष आपण बाळाला छान तेलाचा मसाज करतो, तेव्हा ते बसायला लागतं, तेव्हा ते मान धरायला लागतं, तेव्हा त्याच्या हाडांना बळकटी येते. सो वातासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तेल. तिळाच्या मध्ये इतकी ताकद आहे की तुमच्या हाडांचं उत्तम पोषण तीळ करतात. म्हणजे तिळाचं तेल लावा, आहारामध्ये तिळाची चिक्की ठेवा, पण हे तीळ उष्ण असल्यामुळे खूप प्रमाणात घेऊ नये. एखादी भाकरी केली थोडीशी तिळाची दाणे घाला, किंवा तुम्ही तिळाची चटणी लसणी बरोबर घेऊ शकता, की जी हृदयासाठी पण चांगली आहे, तुमच्या हाडांसाठी पण चांगली आहे आणि ती तुमचं पचन पण उत्तम करते. बघा, हाडांमध्ये पेन होत असेल अशा वेळेला जर तिळाच्या तेलाने मसाज केलात, थोडंसं त्याच्यात कापूर घातलात आणि गरम पाण्याच्या पिशवीचा शेक दिलात तर सूज कमी होऊन तिथल्या वेदना कमी होतात आणि आपोआप हाडांना बळकटी यायला सुरुवात होते. बघा, असे हे पदार्थ आपल्या घरी अवेलेबल असतात, पण ते आपल्याला माहीत नसतात आणि आपण फक्त चीज, पनीर असे पदार्थ घेतो आहारामध्ये कॅल्शियम वाढवण्यासाठी किंवा प्रोटीन वाढवण्यासाठी, की जे पचायला जड असतात, ज्यांनी आपला अग्निमंद होऊन आपलं पचन नीट न होता ब्लोटिंग होतं, ढेकरा येतात आणि जिथे प्रोटीन इंटेक वाढायला पाहिजे तो कमी होतो. सो खाताना पनीर खायचं असेल तरी ते योग्य प्रमाणात खा, रात्री न खाता दिवसा खा, की जेव्हा तुमची पचनशक्ती चांगली असते. पनीर हे शेवटी फाटलेलं दूधच आहे, त्यामुळे ते पचायला जड आहे. प्रोटीनचा उत्तम सोर्स असला तरी रोज नक्कीच खाऊ नका, प्रमाणात खा की जे तुम्हाला बाधणार नाही. आता त्याच्या पुढचा पार्ट म्हणजे काय की वयापरत्वे शरीरामध्ये होणारे बदल. एखादं सफरचंद आहे, बाहेर ठेवलं ते काळं पडायला लागतं का? एजिंग प्रोसेस सुरू आहे. तशीच एजिंग प्रोसेस तुमच्या शरीरामध्ये सतत सुरू असते. मग अशा वेळेला हा कॅल्शियम स्रोत टिकवण्यासाठी काय महत्त्वाचं आहे? येस, योग्य आहार, योग्य प्रमाणात निद्रा, योग्य प्रमाणात व्यायाम आणि तुमचे योग्य विचार. हो, तुमचे विचार तुमचं आयुष्य बदलवत असतं. जर एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला खूप राग आला, बघा आपण दात दात खातो म्हणजे काय की तिथे झीज व्हायला सुरुवात होते, त्यामुळे तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायला पाहिजे. तुमच्या मनाची ताकद वाढवण्यासाठी काही गोष्टींमध्ये तुम्हाला सकारात्मक विचार करायला लागतात. बघा, जेव्हा हाडं दुखतात, हाडांमधलं कॅल्शियम कमी होतं, तेव्हा हिरड्यांमध्ये सुद्धा सूज येणं, हिरड्यांच्या वेदना, दातांच्या तक्रारी सुरू होतात, म्हणजे कॅव्हिटीज आढळून येतात, केस गळायला सुरुवात होते, केस पांढरे व्हायला सुरुवात होते आणि ऑस्टिओपिनिया म्हणजे काय तर कधी कधी हाडं अशी ठिसूळ झालेली एक्सरेमध्ये दिसतात की म्हणजे आपल्याला कळतं की हाडं वाकायला लागली आहेत. तर हे सगळी चुकीची लक्षणं आहेत.
तुमचं तुमच्या शरीराकडे बारीक लक्ष असायला हवं, कारण तुमचं सगळ्यात जवळचा मित्र कोण आहे? तुमचं शरीर, की जो तुमच्याबरोबर कायम राहणार आहे. सो तुमचं मन उत्तम ठेवा, तुमचं आरोग्य उत्तम राहील. तुमचे विचार तुमचं आयुष्य घडवतात. त्यामुळे तुमच्या मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी नामस्मरण नियमितपणे करा. तुमचं सप्तधातू, तुमचे वातपित्त कफ यांना कंट्रोलमध्ये ठेवलं तर हाडं का ठिसूळ होतील? हाडं ठिसूळ नाही झाली तर का बॉडी पेन होईल? अंगदुखी होणार नाही आणि तुमचं आरोग्य पण उत्तम राहील. आमचा एपिसोड आवडला असेल तर जे असे सतत बॉडी पेन होतंय, टाच दुखतंय, डोकं दुखतंय, त्यांना हे नक्की शेअर करा. ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे त्यांना तर जरूर शेअर करा. आणि आमचा एपिसोड आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन माहितींसाठी तुम्हाला कोणते विषय ऐकायला आवडतील हेही आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर सांगा.